आपल्या न्यायासाठी व अक्का लढणारा एकमेव न्यूज चॅनल टॉप सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा शहर करा सबस्क्राईब करा नांदणी आर टी ओ चेकपोस्ट वरील लाचखोरी प्रकरणात मोठा निर्णायक टप्पा आला असून सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने लाचखोर मोटर वाहन निरीक्षक तानाजी शिवाजी धुमाळ आणि खासगी इसम अमोल पाटील यांना दिलासा देण्यास स्पष्ट नकार दिला, दिला। बेकायदेशीर अटकेचा अर्ज न्यायालयाने फेटाळत दोन्ही आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी जालना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केलेल्या या दोन्ही आरोपींना सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश कटारिया यांच्या न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते आरोपींच्या वकिलांनी अटक बेकायदेशीर असून अटकेची कारणे सांगितली नसल्याचा दावा करत तात्काळ मुक्ततेचा अर्ज दाखल केला होता यावेळी सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी जोरदार युक्तिवाद केला त्यांनी न्यायालयात सांगितले की खासगी इसम अमोल पाटील याने मूल फिर्यादीकडे तीन हजार रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंती अडीच हजार रुपये स्वतःसाठी आणि आरटीओ निरीक्षक तानाजी धुमाळी यांच्यासाठी स्वीकारले या लाच स्वीकारण्याच्या वेळेस जालना एसीबी पथकाने सापळा रचून दोघांनाही रंगे हात पकडले असून भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सात अ व बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे अटक करताना आरोपीच्या मित्रांना माहिती देण्यात आली असून आरोपींना नोटीस बजावून अटकेची कारणी स्पष्ट करण्यात आली आहेत तसेच सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या सर्व अटीव शर्थींचे पालन करण्यात आल्याचेही सरकारी वकिलांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्यधरत न्यायालयाने आरोपींचा बेकायदेशीर अटकेतील मुक्ततेचा अर्ज फेटाळला आणि दोन्ही आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली या प्रकरणात जिल्हा सरकारी वकील प्रदीप प्रदीपसिंग राजपूत आरोपीतर्फे ऍडवोकेट निलेश जोशी तपासी अंमलदार म्हणून पोलीस उपअधीक्षक प्रशांत चौगुले यांनी काम पाहिले आरटीओतील लाचखोरीच्या साखळीचा पर्दाफाश होण्याची शक्यता असून पुढील तपासाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे